तुम्हाला सांगून ठेवते, या घरात एकतर मी राहील किंवा तुमची आई राहील. इतिहासाची जाण असणारी बायको, मी सर्व जाणून आहे तुमचं खानदान कसं आहे ते. भविष्यवाचक बायको, पुढचे सात जन्म माझ्यासारखी बायको मिळणे शक्य नाही. शंकेखोर बायको, इतका वेळपर्यंत फोनवर कोणाशी बोलत होता? स्वार्थी बायको, ही माझी साडी माझ्या आईने माझ्यासाठी मलाच दिलेली आहे, तुमच्या बहिणींना मटकवण्यासाठी नाही. अर्थशास्त्रज्ञ बायको, तुम्ही कोणता खजिना कमावून ठेवला की रोज रोज तुम्हाला नवीन पदार्थ करून खाऊ घालू? निराश बायको, माझ्याच नशिबात हे फुटकं भांडं होतं. धार्मिक बायको, देवाचे आभार माना, माझ्यासारखी बायको तुम्हाला मिळाली. टिकाऊ बायको, मी होते म्हणूनच टिकले, माझ्या जागी दुसरी कोणी असते तर आतापर्यंत पळून गेले असते.